नमस्कार, मी PB Kokare. आज खास करून खासदार वर्षाताई गायकवाड, शोभाताई बछाव आणि प्रतिभाताई धानोरकर यांचं तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीने अभिनंदन करतो. आणि ते का करतो अभिनंदन? आताच थोड्या दिवसापूर्वी निशिकांत दुबे ह्या व्यक्तीने महाराष्ट्रातील सर्व मराठी माणसाचा अपमान करण्याचं काम केलं होतं आणि त्याच्या मुखातून हे बोल निघाले होते, महाराष्ट्रातील मराठी माणसाला पटक पटक के हम मारेंगे. आणि तिथपासून सर्व महाराष्ट्रामध्ये मराठी माणसांमध्ये रोष निर्माण झाला होता. आणि त्याच रोषाचं औचित्य साधून काल महाराष्ट्राच्या आमच्या रणरागिणी ज्या वाघिणी आहेत त्यांनी ह्या निशिकांत दुबेला संसदेमध्ये गाठला आणि त्याला घेराव घातला. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्राची ताकद काय असते, महाराष्ट्राच्या महिलांमध्ये ताकद काय असते, वाघिणींनी एकदा जर आक्रमक झाल्या तर कशा पद्धतीने त्यांची भूमिका घेतली जाते, ह्या सगळ्या बाबतीत त्या ठिकाणी जय महाराष्ट्राच्या घोषणांनी संसद पूर्ण त्यांनी दणाणून सोडलं. आणि त्यांचं ते रूप पाहून ह्याच निशिकांत दुबेला ढुंगणाला पाय लावून पळायची वेळ आली. निशिकांत दुबेला मी एवढंच सांगू इच्छितो, या महाराष्ट्राच्या मातीकडे आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाकडे वाकड्या नजरेने बघण्याचं सोडून दे. तुला जर काय चांगलं करायचं असेल तर तुझ्या राज्यासाठी जो सर्वसामान्य गोरगरीब गरजूवंत आहे त्यांच्यासाठी रोजगाराची निर्मिती कर, आणखीन काही प्रकल्प असतील त्यांची निर्मिती कर, जेणेकरून तिथल्या सर्वसामान्य गोरगरिबाला स्वतःचं राज्य सोडून दुसऱ्या राज्यात येण्याची वेळ येणार नाही. यासाठी जर तू काय केलंस तर तुलाही आम्ही सलाम करू. पदाच्या हवसपायी काही बोलत सुटायचं हे बोलणं निशिकांत दुबे आता थांबवावं, नाही तर येणाऱ्या काळात ह्या तीनच वाघिणी तुला भारी पडल्या. पूर्ण महाराष्ट्रातील जनता तुमच्यासारख्याच्या जर मागे लागली तर तुम्हाला लपायला कुठे जागा मिळणार नाही. महाराष्ट्राच्या ह्या शेरणींचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की अशाच पद्धतीने महाराष्ट्राच्या मातीकडे वाकड्या नजरेने जो कोणी बघेल त्याचा बाजार उठवण्यासाठी ईश्वर आपणास आणखीन ताकद देवो आणि आपणास बळ मिळो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.